गणेशोत्सवानिमित्ताने लावण्यात आलेले शुभेच्छा फलक व त्यावर असलेले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे व सुजय विखे यांचे फोटो असलेले बॅनर काही माथेफिरूंनी फाडल्याने शिर्डीत मोठा वादंग निर्माण झाला होता. येथील लक्ष्मीनगर भागातील संत रविदास गणेशोत्सव मंडळाने पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे, सुजय विखे व स्थानिक कार्यकर्त्यांचे फोटो असलेले बॅनर लावले होते. आज सकाळी सदर बॅनर फाडून नासधूस व तेथे लावण्यात आलेल्या दुचाकीचे शीट फाडण्यात आल्याचे तेथील नागरिकांच्या निदर्शनास आले असता विखे समर्थकांचा शिर्डी पोलीस स्टेशनला मोठा जमाव जमा झाला. घडलेल्या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, माजी नगरसेवक मंगेश त्रिभुवन, सुरेश आरणे, प्रतीक शेळके यांनी आरोपींना पकडण्याची मागणी केली व तसेच रविदास मंडळाचा विशाल अहिरे याने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी त्या भागात असणारे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असता पोलिसांचे डोके चक्रावले, कारण जे फिर्यादी होते तेच बॅनर फाडताना दिसत होते. पोलिसांनी त्वरित त्यांना ताब्यात घेतले असता सदर प्रकार आम्हीच केला असून आमच्या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत दुसरे तरुण सामील झाल्याचा राग आल्याने सदर कृत्य आम्हीच केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेचे लोण संपूर्ण जिल्ह्यात पसरताच वातावरण चांगलंच तापलं होतं, परंतु शिर्डी पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळलाय. सदर घटनेस जबाबदार धरत रविदास मंडळाचे कार्यकर्ते आरोपी विशाल अहिरे, करण अहिरे, दिनेश गोफणे, शिलावंत या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान डॉक्टर सुजय विखे यांनी या हल्ल्याबाबत प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की शिर्डीमध्ये आपण गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवली आहे. काही ठराविक गुन्हेगारांविरोधात शासनाने कठोर भूमिका घेतली आहे. हे गुन्हेगार फक्त रात्रीचा हल्ला करू शकतात. त्यांनी कितीही हल्ला केला तरी मी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. भयमुक्त शिर्डी आणि भयमुक्त अहिल्यानगर करणारच. तसेच अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे मी लक्षही देत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
असं भारी येते.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे.
आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.